पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलच्या शिवलीलामृत कथेच्या पाचव्या भागामध्ये आपले पुन्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगी राज, पार्वतीचा पती योगी राज, तयाची या पाया माझे दंडवत, तयाची या पाया माझे दंडवत, घडो आणि प्रीत जडो नामी, घडो आणि प्रीत जडो नामी. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंडळी, पवित्र असणाऱ्या श्रावण मासाच्या निमित्तानं आपण शिवलीलामृत कथेचं श्रवण करीत आहोत. त्याच्या आज पाचव्या भागाची असणारी कथा आहे. सूतमुनी नैमिषारण्यामध्ये शौनकाधिक सर्व श्रोत्यांना सांगू लागलेले आहेत की भगवान शिवाचं कोणतंही व्रत असू द्या, सोमवार असू द्या, शिवरात्र असू द्या, परत त्याप्रमाणे प्रदोष असू द्या, किंवा भगवान शिवाचं कोणतंही नाम असू द्या, त्या सगळ्याचं फळ अशा प्रकारचं एकसारखंच आहे. म्हणून कोणतंही नाम घ्यावं आणि कुठलंही व्रत त्या ठिकाणी आनंदानं मनापासून करावं असं सांगत असताना प्रदोष असणाऱ्या व्रताचा महिमा त्या ठिकाणी सांगितलेला आहे त्यांनी. आणि ते सांगत असताना आज कथा सांगतात सूतमुनी की विदर्भ देशामध्ये सत्यरथ नावाचा असणारा राजा फार असा सत्वशील होता आणि धर्मानीतीनं राज्य करणारा इंदुमती नावाची असणारी त्या राजाची राणी होती.
परंतु काळाची गती गहन असते. त्याच्या आजूबाजूचे काही राजे होते, त्याच्यामध्ये शाल्व देशाचा राजा प्रमुख आणि इतर सर्व देशांच्या राजांनी मिळून त्या राजावरती आक्रमण केलं. आता सगळ्यांचं बळ आणि एका राज्याचं बळ कुठं चालणार? युद्ध केलं घनघोर, परंतु त्या युद्धामध्ये पराभूत झाला. नवे नवे तर शत्रू करून त्याला मारलं गेलं. सत्यरथ नावाचा राजा त्या ठिकाणी युद्धामध्ये मारला गेला. सगळ्या नगरामध्ये आकांत झाला, सगळी धावपळ झाली, लुटालूट झाली आणि वाट मिळेल तिकडे लोक पळू लागले. राणी इंदुमतीसुद्धा आपला प्राण वाचावा आणि शत्रूच्या तावडीमध्ये आपण सापडू नये या हेतूनं रस्ता दिसेल तिकडे पळत सुटली. त्याच्यामध्ये ती गरोदर होती, प्रसूतीची वेळ जवळ आलेली होती बाळंतपणाची. अशा अवस्थेमध्ये अनवाणी चालत ती राणी जंगलामध्ये रस्ता दिसेल तिकडं आपल्या राज्याच्या सीमेच्या बाहेर जावं म्हणून पळत सुटलेली होती. आणि पळता पळता खूप दमली एका ठिकाणी आणि दमल्यानंतर आता पुढं चालवेना, पोटामध्ये ओझं घेऊन चालणं शक्य होईना म्हणून एका झाडाखाली बसली. तिथंच पोटामध्ये कळा मारल्या, वेदना प्रसूतीच्या झाल्या आणि ती कोणी नसताना एकाकी अरण्यामध्ये एका बाळाला तिनं जन्म दिला. आता तिथं काही साधन सामुग्री नव्हती, दुसरं कोणीही नव्हतं. कसं तरी त्या बाळाला जन्म तिनं दिला. त्याची नाळ पण छेदली नव्हती, नाळ छेदन राहिलेलं होतं करायचं, कोण करणार काय. आणि तिला तहान पुष्कळ लागली, भरपूर तहान लागली, पाणी द्यायलाही कोण नव्हतं. इतकी कर्मगती अतिशय वाईट घन एका राणीची असू शकते हे ग्रंथकारांनी सांगितलेलं आहे. तशीच उठून त्या बाळाला एका झाडाखाली ठेवलं तिनं. काय होईल ते भगवान परमात्मा काय करेल ते करेल, पाणी तरी पिलं पाहिजे म्हणून पाणी पिण्याकरता म्हणून पाण्याच्या शोधामध्ये ओली वाळंदीत असणारी ती बाई पाण्याच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागली. थोड्या अंतरावर गेल्यानंतर पाण्याचा एक तलाव दिसला, भरपूर पाणी असलेला तलाव. बरं वाटलं, पाण्यामध्ये गेली, हातपाय वगैरे धुतले, तोंडावर पाणी मारून घेतलं आणि खाली वाकून ओंजळीनं त्या तलावातलं पाणी पिऊ लागली. तेवढ्यामध्ये भली मोठी असणारी एक मगर त्या तलावामध्ये होती. त्या मगरीनं तिला पकडलं, खोल पाण्यामध्ये नेऊन तिचा वध केला आणि त्या राणीचं शरीर त्या मगरीनं खाऊन टाकलं. अशा प्रकारे दुर्दैवी अंत त्या सत्यरथ राजा आणि त्याची असणारी इंदुमती राणी या दोघांचा दुर्दैवी अंत झाला. ते बाळ एकाएका वनामध्ये पडलेलं होतं, त्याला आई नाही, बाप नाही, कोणी नाही, कोणी नाही. अशा प्रकारचं ते पडलेलं बाळ असताना <clears throat> काही कारणासाठी म्हणून एक ब्राह्मणाची असणारी विधवा स्त्री की जिचं नाव होतं उमा, अशी ती ब्राह्मण स्त्री त्या वनामध्ये काही लाकडं नेण्याकरता म्हणा किंवा अन्य कामासाठी आली असेल. तिने ते बाळाचं रडणं ऐकलं, जवळ जाऊन त्या बाळाकडे बघितलं.
खूप वाईट वाटलं. नुकतंच नवजात असणारं अर्भक होतं ते, त्याची नाळ पण कापलेली नव्हती. अशा अवस्थेत कोणत्या आईने ह्याला इथं टाकून गेला असावं काय असं ती विचार करू लागली. मनामध्ये शंकित व्हायला लागले, ह्याला आपण उचलून घ्यावं का, का इथं सोडून द्यावं. इथं जर सोडून आपण गेलो तर इथले रानातले जनावर श्वापद त्याला काही ठेवणार नाहीत. उचलून घ्यावं तर कोणाचं काय काही कळायला मार्ग नाही, असा विचार तिने केला. तोपर्यंत तिच्या स्तनामध्ये दुधाचा असा म्हणजे पाना दाटून आला. तिनं का असेना म्हणजे जे असेल ते असेल, त्या बाळाला दूध तरी आपण पाजवावं, कारण तिचाही 1 वर्षाचा लहान मुलगा तिच्यासोबत होता, तोही दूध अंगावरती दूध पिणारा होता. त्यामुळं आपल्या मुलाबरोबरचाच म्हणून त्यालाही त्या उमेनं दूध पाजलं त्या लहान अर्भकाला. ते बाळ थोडं शांत झालं. परंतु या बाळाचं पुढं काय करावं, त्याला न्यावं का इथंच टाकून जावं अशा विचारात असताना भगवान शंकरांना त्या बाळाची दया आली. ती त्या ठिकाणी एका यतीच्या रूपानं म्हणजे साधूच्या रूपानं प्रगट झाले आणि त्यांनी सांगितलं, उमे, हा जो काही असणारा अर्भक आहे, हे जे लहान बाळ आहे, हे फार श्रेष्ठ आणि भाग्यवान अशा प्रकारचं क्षत्रिय राजाचं हे बाळ आहे. तुझ्या सुदैवानं तुला प्राप्त झालेलं आहे. तू याचा सांभाळ कर, पुढं तुझंही भाग्य उदयाला येईल, असं ते यतीनं सांगितल्यानंतर मग निशंक झाली आणि त्या बाळाला आणि आपल्या बाळाला घेऊन ती परत आता भिक्षाटनाला फिरणं, तिचं काय उदरनिर्वाहाची सोय नव्हती. गावगाव दोन लेकरांना घेऊन ती उमा फिरत असताना एकचक्र नावाच्या गावामध्ये तिने प्रवेश केला आणि गावामध्ये फिरत असताना शिवमंदिर बघितलं. त्या शिवमंदिराच्या ठिकाणी खूप गर्दी जमलेली होती, काहीतरी पर्वकाळ होता आणि सगळे भगवान श्री शंकराची पूजा करत होते भक्त वगैरे. आणि त्या देवळामध्ये त्या उमेनं प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर तिथं असणाऱ्या सगळ्या साधू संतांच्यामध्ये शांडिल्य नावाचे ऋषी होते त्या ठिकाणी. त्या ऋषींनी त्या बाळाकडे बघितलं फक्त आणि मनामध्ये त्यांनी विचार केला, त्यांना अंतर्ज्ञानानं कळालं. ते म्हणले, अरे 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 अरे, काय दुर्दैव, काय दुर्भाग्य या बाळाचं आहे. हा एका क्षत्रियाचा राजाचा राजपुत्र असताना आज अशा अनाथ अवस्थेमध्ये वनोवनी असा दरिद्र्यात भटकू लागलेला आहे. असं म्हटल्यानंतर उमेला वाटलं की हे महात्मे कोणीतरी अंतर्ज्ञानी आहेत, यांनी ओळखलं हे बाळ आपलं नसून आपल्याला सापडलेलं बाळ आहे. म्हणून तिनं त्यांच्या चरणावर दंडवत घातला आणि विचारलं की महाराज, तुम्ही या बाळाचा इतिहास जाणू शकता का? हा कुणाचा कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा शांडिल्य ऋषीने सांगितलं, मी आता सगळा वृत्तांत जाणतो म्हणे. मग हा कोण आहे असं राणीनं त्या उमेनं विचारलं. तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणतात की हा सत्यरथ नावाचा राजा विदर्भाचा आणि त्या राजाचा असणारा हा राजपुत्र आहे.
शत्रूंनी पराभव करून राजाला मारलं. ह्याला जन्म देताच त्याच्या आईचाही वध झाला. त्या ठिकाणी पाण्यामध्ये एका मगरीनं त्याचा आणखीन घात केला. असं विचारल्यानंतर उमेनं परत विचारलं की एवढं दुर्दैव का त्याच्या वाट्याला यावं, काय कारण असावं, पूर्वीचा काही इतिहास आहे का? तेव्हा शांडिल्य ऋषी सांगतात की हा जो सत्यरथ नावाचा राजा होता हा पूर्वजन्मामध्ये देखील राजाच होता आणि शिवपूजेला बसलेला होता. प्रदोष काळाची शिवपूजा होती आणि त्या शिवपूजा करत असताना शत्रू त्या ठिकाणी अचानक आक्रमण करून आले आणि शत्रू आल्यानंतर प्रधानांनी बाकीच्या सैन्यानं त्या शत्रूचा पाडाव केला आणि शत्रूला जिवंत पकडून राजासमोर आणून उभं केलं. आणि उभं केलेलं असताना हा शिवपूजेमध्ये होता. त्यांनी मागचा पुढचा न विचार करता पूजेतून आपलं मन काढलं आणि त्या धरून आणलेल्या शत्रू राजाचं मस्तक धडा वेगळं केलं, त्याचा वध केला त्याच ठिकाणी, शिवपूजेच्या ठिकाणीच. आणि पुढची पूजासुद्धा न करता तो त्या ठिकाणी अर्धवट पूजा टाकून इतर दुसऱ्या कामाला लागला. भगवान शंकराला अतिशय कोप आला. म्हणून भगवंताची पूजा करत असताना किती जरी महत्त्वाचं काही काम निघालं तर पूजा अर्धवट टाकून कधी उठू नये. पूजा आरंभ केलेली पूजा पूर्ण करावी. कारण का, आपण ज्यावेळेला पूजा करत असतो त्यावेळेला फक्त त्या धातूच्या मूर्तींची पूजा करत नसतो, तर तिथं त्या ठिकाणी देवाला आपण निमंत्रित केलेलं असतंय, आवाहन केलेलं असतंय आणि त्यांचं आवाहन करून त्यांना तिथं बोलवलेलं असतंय आपण. तेव्हा त्यांची सेवा करत असताना इतर त्या देवाच्या सेवेपुढं कोणतंही काम महत्त्वाचं नसतं त्याच्यापेक्षा. आणि ते जर सोडून आपण इतर काम करायला लागलो तर त्या ठिकाणी देवांचा अतिशय क्षोभ होतो आणि त्या मनुष्याचा अनर्थ त्या ठिकाणी पुढं काहीतरी घडत असतो, असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. फक्त एकच त्याला अपवाद आहे की देवपूजा करत असताना जर साधू संत महात्मा जर आपल्या घरी आला तर मात्र देवपूजा सोडून त्या साधूचं जर आदरातिथ्य केलं तर ते देवाला अतिशय आवडतं. करिता देवार्चन घरा आले संत जन, देव सारावे परते संत पुजावे आरते. एवढीच गोष्ट अपवाद आहे, बाकी कोणत्याही कामाकरता देवपूजा अर्धवट टाकू नये. त्या राजानं तसं केलं, भगवान शंकराला राग आला, परंतु शिवपूजेच्या योगानं पुन्हाही राजकुळात जन्म प्राप्त झाला, पण अल्पायुष्य झाला आणि शत्रूनं त्याचा त्या ठिकाणी वध केला. हे पाठीमागच्या कर्माचं फळ आहे. म्हणजे मग त्या इंदुमती राणीचा काय दोष होता, तिला मगरीनं का खाल्लं? तेव्हा त्यांनी सांगितलं की पूर्वजन्मामध्ये तिने आपल्या सवतीचा वध केला होता कपटानं, घातानं, सवतीला आता बायकांना सवत सहन होत नाही काय जरी झालं तरी. तिच्या नवऱ्याने दुसरी पत्नी करून आणलेली होती. तिला सहन न झाल्यामुळं कपटानं तिचा घात तिनं मागच्या जन्मी केला. तीच मगर होऊन या जन्मामध्ये प्रगट झाली आणि डाव साधून हिचा वध तिनं त्या ठिकाणी पाण्यामध्ये केला. हा त्या राणीचा इतिहास झाला. म्हणे मग ह्या बाळाचं काय? त्यांनी सांगितलं की या बाळाचा इतिहास असा आहे की यांनी मागच्या जन्मामध्ये खूप पैसा जमवला, खूप संपत्ती गोळा केली, परंतु दानधर्म काही केला नाही. कोणत्याही प्रकारचं दान नाही, नुसतं पैसे गोळा करून ठेवणं, साठवणं साठवणं एवढंच केलं. त्यामुळं आता याला ही विपन्नाची अवस्था प्राप्त झालेली आहे. हे सगळं सांगितल्यानंतर मग त्या ठिकाणी शांडिल्य मुनींनी त्या दोन्ही बाळांच्यावरती कृपा आशीर्वाद, त्यांच्या मस्तकावरती हात ठेवला, कृपा आशीर्वाद दिला, प्रदोष व्रताचं महत्त्व त्यांना सांगितलं, त्या उमेला प्रदोष व्रत करायला सांगितलं. पुढं ती लहान बाळं मोठी झाल्यानंतर त्यांच्याकडूनही ते व्रत करून घे, भगवान शंकराची उपासना कर, असं तिला सांगून त्या ठिकाणी शांडिल्य मुनी तिथून निघून गेलेले आहेत. ती उमा त्या दोन्ही बाळांना घेऊन त्याच एकचक्र नगरामध्ये मग तिथं वास्तव्याला कायम राहिली. तो लहान मुलगा जो होता त्याचं नाव धर्मगुप्त अशा प्रकारचं ठेवलं आणि त्या उमेचा जो पहिला तिचा स्वतःचा जो मुलगा होता तिचं नाव सुचिव्रत अशा प्रकारचं नाव होतं. बघा, पुराणातली नावं अशी आहेत की त्या प्रत्येक नावापाठीमागं काहीतरी अर्थ आहे, त्या प्रत्येक नावाला अर्थ आहे. सुचिव्रत या शब्दाचा अर्थ असा की शुद्धतेचं व्रत ज्यानं कायमचं स्वीकारलेलं आहे तो सुचिव्रत. धर्मरत या नावाचा अर्थ असा आहे की धर्माच्या ठिकाणी सतत रममाण असणारा, म्हणजे धर्म ज्याला अत्यंत आवडतो तो धर्मरत. अशा प्रत्येक नावाचे अर्थ आहेत पुराणामध्ये. आजकाल नावं निघालेले आहेत सोम्या, गोम्या, टोम्या, गोट्या. काय त्या नावाला अर्थ नाही, त्या नावामध्ये काही अर्थही निघत नाही, सगळं निरर्थकच आहे. मग अशी नावं ठेवतात ती पोरंही निरर्थक होतात आयुष्यामध्ये, ती पोरंही पुढं काहीच करू शकत नाहीत. त्याप्रमाणे सगळंच काय म्हणतात त्याला, सगळं निष्फळ अशा प्रकारचं जीवन आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये तसं नव्हतं. त्या दोन्ही मुलांनी शिवव्रत केलं, परत प्रदोषाचं व्रत त्या ठिकाणी केलं, भगवंताचं नामचिंतन करत राहिले. आणि असा काही कालखंड गेल्यानंतर जो त्या उमेचा मुलगा होता सख्खा शुचिव्रत नावाचा, त्याला एका पडक्या घरामध्ये, पडक्या भिंतीमध्ये एक धनाचा कुंभ सापडला, हंडा सापडला म्हणा. तो घरी घेऊन आला. आईला अतिशय आनंद झाला, दारिद्र्य नष्ट झालं, संपत्ती प्राप्त झाली.
तिने सांगितलं की त्या धर्मगुप्तालाही त्यातलं निम्म धन दे. तेव्हा धर्मगुप्त हा मूळचाच क्षत्रिय पुत्र असल्यामुळं तो म्हणला, आई मला ह्यातलं काही नको, हे दादाचं आहे, त्याला मिळालंय तोच घेऊ दे, राजा मी आहे, मला सगळं माझंच आहे म्हणले, मला कशाला काय पाहिजे. अशा प्रकारे त्याने आपला स्वभाव त्या मुलांना दाखवला. पुढं कालांतरानं ही दोघं अरण्यामध्ये, शोभिवंत अरण्यामध्ये सहज फिरण्याकरता गेलेले असताना, सुचिव्रत आणि धर्मगुप्त हे गेलेले असताना त्या ठिकाणी गंधर्व कन्या काही फिरण्याकरता आलेल्या होत्या. आता आपण जसं विकेंडला वगैरे सुट्टीला जंगलात इकडं तिकडं जातात लोक, त्याप्रमाणे पूर्वी तशी पद्धत होती की निसर्गरम्य अरण्यामध्ये फिरायला जाणं वगैरे ते होतं, पूर्वीपासूनच आहे सगळं. त्याप्रमाणे त्या गंधर्वाच्या काही कन्या त्या ठिकाणी त्या अरण्यामध्ये फिरण्याकरता आलेल्या होत्या. आणि त्यापैकी जी मुख्य गंधर्व कन्या होती तिचं नाव अंशुमती होतं. आणि तिनं ह्या धर्मगुप्ताकडे बघितलं, मात्र पाहता क्षणीच अशा अवस्था झाली, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी, अशी तिची मनाची अवस्था झाली. तिच्याकडं मन त्या राजपुत्राकडे त्या अंशुमतीचं वेधून घेतलं आणि तिने विचार केला की ह्याच्याशी बोललं पाहिजे, ह्याला आपलं मनोगत सांगितलं पाहिजे. म्हणून तिच्या ज्या मैत्रिणी होत्या, बाकीच्या ज्या सख्या होत्या, त्यांना तिने सांगितलं की तुम्ही बाजूच्या जरा थोडंसं अरण्यामध्ये बागेमध्ये जाऊन थोडी सुगंधित फुलं घेऊन या. म्हणून त्याने अंतःकरणातला तिचा भाव ओळखला आणि त्या निघून गेल्या. इकडं खुणेनंच तिने त्या ठिकाणी धर्मगुप्ताला बोलवलं. तेव्हा सुचिव्रत जो ब्राह्मण पुत्र होता तो म्हणू लागला की अरे, अशा परस्त्रियांच्याकडे आपण पाहू नये, त्यांचा विचार मनामध्ये करणं हे पाप आहे, ज्यांचा आपल्याशी काही संबंध नाही त्यांच्याकडे असं एकटक बघू नये. तेव्हा त्यांनी सांगितलं, दादा तू इथं थोडं थांब, ती मला का बोलवते ते मी एकदा बघून येतो. सुचिव्रत थांबला आणि धर्मगुप्त जो आहे तो त्या अंशुमतीकडे गेला. तिने त्या ठिकाणी झाडाची पानं, फांद्या, फुलं वगैरे जमिनीवर अंथरून आसन तयार केलं आणि त्या आसनावरती त्याला बसवलं आणि आपल्या अंतःकरणातला हेतू सांगितला की तुला पाहिल्यापासून त्या ठिकाणी तुझ्याबद्दलचं एक मनामध्ये प्रेमभाव निर्माण झालेला आहे, तूच या ठिकाणी आयुष्याचा साथीदार असावा, जोडीदार असावा, अशी मनामध्ये भावना निर्माण झालेली आहे, तेव्हा तू माझा स्वीकार कर असं तिनं सांगितलं. धर्मगुप्त म्हटला की मी एक भणंग आहे, सध्या राजभ्रष्ट झालेला आहे, मला आई नाही, माझे बापही नाहीत, एका आईनं माझा दुसऱ्या सांभाळ केलेला आहे, अशी माझी अवस्था आहे. तरी पण म्हणजे पुढं काय असेल ते असू द्या, पण आता तुझ्याशीच एकनिष्ठ राहायचं मी ठरवलेलं आहे. म्हणून तिने आपल्या गळ्यातली मोत्याची माळ होती ती काढून धर्मगुप्ताच्या गळ्यामध्ये ती माळ घातली.
तो म्हणाला की तुझ्या बापाला जर हे समजलं तर पुढं कसं होईल, तो आपल्याला मान्यता देईल का? ते म्हणले फक्त तू 3 दिवसाची वाट बघ, मी माझ्या वडिलांच्याकडे जाते आणि 3 दिवसात माझ्या वडिलांना तयार करून मी या ठिकाणी परत घेऊन येते, तेव्हा आपलं लग्न होईल. असं सांगून ती गंधर्व कन्या निघून गेली. हा धर्मगुप्त पुन्हा सुचिव्रत ज्या ठिकाणी थांबला होता तिथं आला, त्याला सगळी हकीकत सांगितली. सुचिव्रत म्हणाला, आपल्याला शांडिल्य ऋषीने जो आशीर्वाद दिलेला आहे त्या आशीर्वादाचंच हे फळ आहे, तुझा भाग्योदय आता जवळ आलेला आहे. आणि मग ते दोघं परत आईकडे गेले, आईला सगळी हकीकत सांगितली. आणि तिसऱ्या दिवशी तो गंधर्व जो होता त्या गंधर्वालाही भगवान शंकराने सांगितलं होतं की धर्मगुप्त नावाचा जो राजपुत्र आहे त्याच्याशीच तुझ्या मुलीचा विवाह होईल. हे भगवान शंकराचं वचन त्याला आठवलं आणि त्यानेही कोणतेही आडेवेडे न घेता सगळी लग्नाची सामुग्री सिद्ध करून सगळा दळभार, सगळं सैन्य, सगळी वराड आणि सगळी सिद्धता करून त्या अरण्यामध्ये तो गंधर्व आलेला आहे. उमेलाही त्या ठिकाणी दोन्ही मुलांसह बोलवून घेतलं, तिचा मोठा आदरातिथ्य केलं आणि त्या धर्मगुप्ताचा विवाह त्या गंधर्व कन्या असणारे अंशुमती तिच्याबरोबर विवाह झाला. आणि झाल्यानंतर आता गंधर्व ज्याचा सासरा झालेला आहे, गंधर्व म्हणजे देवलोकीचा एक फार मोठा श्रेष्ठ असणारा त्याचा अधिकार असतो देवलोकामध्ये. त्या गंधर्वाने पुढं मग आपलं सगळं सैन्य घेऊन ह्याचं जे पूर्वीचं वडिलाचं जे राज्य होतं विदर्भाचं, त्या राज्यावर आक्रमण केलं आणि तिथला जो काय राजा होता त्याला मारलं नाही, जिवंत पकडलं आणि जिवंत पकडून ह्या धर्मगुप्तासमोर आणून उभं केलं. धर्मगुप्ताने सूड उगवायचा म्हणून आपल्या वडिलाला ह्यांनी मारलेला आहे, आपणही याला मारावं असा विचार न करता त्यांनी त्याला फक्त <clears throat> आपला मांडलिक बनवलं, म्हणजे आपल्या अधीन राहण्याचं त्याला त्यांनी आज्ञा दिली की मी तुझा राजा, तू फक्त माझा सेवक म्हणून काम करायचं. अशा प्रकारे त्या राजाला आपलं मांडलिक बनवलं. इतरही सगळे राजे जे होते गंधर्व त्याचा यांचे सहकारी आहेत म्हटल्यानंतर कुणाचं काही चाललं नाही, सगळे शरण आले. त्याप्रमाणे धर्मगुप्ताला त्या ठिकाणी आपल्या वडिलांच्या सिंहासनावरती त्या गंधर्वाने परत स्थापित केलं. उमेला आणि शुचिव्रताला राजवाड्यामध्ये मोठ्या सन्मानानं आणलं. शुचिव्रत जो होता त्या ब्राह्मण पुत्राला ह्यांनी प्रधान नेमलं, युवराज नेमलं आणि आईचा मोठ्या राणीसारखा सन्मान करून तिलाही सन्मानानं वागवलं. अंशुमती, उमा, सुचिव्रत, धर्मगुप्त हे सगळे मोठ्या आनंदानं त्या ठिकाणी राज्य करू लागलेले आहेत. अशा प्रकारे भगवंताची, भगवान श्री शंकरांची कृपा झाल्यानंतर तुका म्हणे आले समर्थाचे मना, तरी होय राणा रंख त्याचा, अशी अवस्था प्राप्त होते. हे शिवकृपेचं असणारं सामर्थ्य अनंत काळ राज्य करून भगवान श्री शंकरांच्या कृपेनं परत ते कैलासधामाला सर्वजण त्या ठिकाणी शिवपदाला प्राप्त झाले आणि अक्षय आनंदाचा भोग त्यांना भगवत कृपेनं प्राप्त झाला. अशा प्रकारची ही गोड असणारी कथा सूतमुनींनी शौनकाधिक सर्व श्रोत्यांना सांगितली. तीच कथा श्रीधर स्वामींनी त्यांच्या गोड मराठी भाषेमध्ये आपल्याला शिवलीलामृतामध्ये सांगितलेली आहे. त्या कथेचा काही सारांश आपण आपल्या वेळेच्या मर्यादेमध्ये आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा ही कथा आपल्याला कशी वाटली? शिवभक्तीनं प्रेरित असणाऱ्या या सगळ्या कथा आहेत. या कथांचा सारांश एकच आहे की भगवंतानं शिवभक्तीमध्ये त्या ठिकाणी भगवंताच्या असणाऱ्या भक्तीमध्ये मनुष्यानं प्रेरित व्हावं, हा सगळ्या पाठीमागचा हेतू ग्रंथकारांचा आहे. तेव्हा आजची असणारी ही कथा या ठिकाणी संपूर्ण झालेली आहे. झालेली ही सेवा भगवान श्री महादेवाच्या चरणी समर्पित करूया. श्री सांब सदा शिवार्पणमस्तू. बरं आहे तर मंडळी, भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.